तुमचा पण माठ माझ्या माठासारखा खूप जुना आहे आणि पाणी आता अजिबात थंड होत नाही, अगदी 2-3 वर्ष जुना असा माठ आहे, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. एक मोठा चम्मच आपण जे रेग्युलर खातो ते मीठ घ्यायचं आहे, त्यात थोडं 2 टेबलस्पून एवढं पाणी घाला आणि मस्त असं संपूर्ण माठाला चोळून घ्या. याच्याने होतं काय, जे माठाचे छिद्रे असताना ते छान असे ओपन होता आणि पाणी हवा शिरल्यामुळे पाणी अगदी थंडगार होतं आणि जी एक्स्ट्रा माठावरची जी घाण असते, शाऊ असते, तर ती बऱ्यापैकी निघून जाते आणि माठ देखील छान क्लीन होऊन जातो. त्यानंतर आपल्याला माठ छान असा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. टीप नंबर 2, जे आपण रेग्युलर खातो किंवा जे भाजीमध्ये यूज करतो ते ऑइल घ्यायचं आहे आणि छान असं थोडंसं ऑइल हातावर टाकून संपूर्ण माठाला चोळून घ्यायचं आहे. याच्याने होतं काय, आपला जो माठ असतो ना तो अगदी चकचकीत आणि नव्यासारखा दिसतो. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye.